नमस्कार सांगलीकर, आज आपण आलो स्फूर्ती चौकापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती धामणी रोड पाशी असलेला 700 स्क्वेअर फीटमध्ये 1 BHK flat बघण्यासाठी. तर चला आपण फ्लॅट बघूया. तर हा येणार हॉल. हॉल येतोय 12 by 14. तसंच इकडे येणार कॉमन टॉयलेट अँड बाथरूम आणि इकडे येणार किचन 10 by 12 आणि बरोबर समोर येणार युटिलिटी. आणि इकडे येते बेडरूम 10 by 12.